देव बाप्पाला म्हणावं मला सुखी ठेव.
आज तरी ट्रेन भेटू दे म्हणा.
<laughs> बाप्पाला ये ये करतय. भेटते म्हणा ट्रेन. ओके, पाया पडतो. देव बाप्पा मला सुखी ठेव, मला आनंदी ठेव, मला चांगली बुद्धी दे, मी येल्यागत नको करू दे. नाही वाढायचं नाही. बाय बाय कर. टाटा टाटा करते. आम्ही येतो पुढच्या वर्षी. जातील ना आपली आजची जाईल ना?
येस.
आज आपण जाऊ ना ट्रेनमध्ये. तीन वेळा आम्ही बॅगा ठेवल्यात, तीन वेळा खाली ठेवल्यात. उभा राहायच्या बॅगावर.
नाही बसणार.
मी तसं काल बसवलं तसं.
तर अशा प्रकारे आमचा पुन्हा एकदा प्रवास चालू झालेला आहे, तो म्हणजे शिर्डीसाठी. जवळजवळ 250 किलोमीटर दूर. नशीब तिथून तरी ट्रेनच्या तिकीट्स अवेलेबल होते, नाहीतर मग आम्हाला बाहेरच जायला लागलं असतं. बाहेरशिवाय पर्याय नव्हता. सगळं पुन्हा एकदा पॅक केलेलं काढलं, परत ठेवलं. आता भाजी वगैरे घेतलेल्या आहेत, कारण गेल्या गेल्या गडबड नको. आणि ज्या आपल्या इकडे भाजी भेटतात त्या जास्त घेतल्यात, कारण त्या परत तिथं खायला भेटणार नाही आहे. तर चला आता जाऊयात.
ये इकडं चल.
पी दे मला एक, पी दे, पी दे.
आता काय पी देतोय?
हॅलो, पी दे की एक मला, पी दे की एक, पी दे की एक, पी दे की एक. बाज.
येतो म्हणा आता आम्ही 1.5-2 महिन्यानं अजून.
हॅपी बर्थडे येतो म्हणा, हॅपी बर्थडेला.
हा.
त्याच्या आता तिकडं गाडीकडे जिगीर चाल.
चालायचं का?
जाऊ का मग?
हा, नीट जा प्रतिबंध.
बाय श्री.
लायसन घेतलं ना तुझं?
हाय डिजी लॉकर मध्ये.
चला बाबा, आज तरी आम्हाला ट्रेन भेटू द्यात.
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. आज खूप लवकर निघालेलो, म्हणजे ट्रॅफिक लागू दे, काहीही लागू दे, ट्रेन अजिबात नाही मिस व्हायला पाहिजे. सो मग काय, तर काय माहिती आज काय, आज ट्रेन भेटलेली आहे. आम्ही टायमिंगवर पोचलेलो आहोत, म्हणजे अर्धा तास तिथे पोचलो, त्यामुळे थोडंसं निवांत व्हायला पण झालं. त्यानंतर आमच्याकडे गाडी असल्यामुळं ती खराब होतेच. मग काय, प्रदीपने पहिली ती क्लीन केली आणि त्यानंतर मग प्रवासाला सुरुवात केली.
तर जेवणामुळे ट्रेन मिस झाली, तरी पण जेवायला थांबलोय.
उतार झालाय.
चुप राह.
नको, चला. बाबा अजून बसत नाही आपला.
आणि त्यानंतर आम्ही स्पेशल थाळी मागवली. खूप सुंदर थाळी होती, म्हणजे कमी रेटमध्ये एवढी भारी लागत होती ना, वेगवेगळ्या भाज्या आणि सगळ्यात मस्त म्हणजे टेस्ट एकदम भारी होती. आणि मी थोडीशी आजारी पडलेली, कारण इकडचं वातावरण बंगालचं पुन्हा एकदा वेगळंच आहे.
आम्ही जेवणासाठी फक्त 40 किलोमीटर अलीकडं होतो ना तेव्हाच थांबलेलं, जेणेकरून आम्हाला लवकर म्हणजे काही वाटलं तरी आम्ही लवकर कवर करू. ट्रेन इथूनच सुटणार होती, त्यामुळे ती ऑलरेडी आधीच लागणार होते. सो मग जेवण केलं, छान जेवण होतं, खूप छान होतं. आणि म्हणजे उरलं आमचं, एवढं सुंदर जेवण होतं, कमी प्राईजमध्ये खूप सुंदर होतं, टेस्ट पण एकदम मस्त होती. जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. शिर्डीमध्ये आलो. ही दुसरी वेळ आहे शिर्डीमध्ये येण्याची, पण आमच्या नेहमीच्या गडबडीमुळं आतमध्ये मंदिरात जायला काही झालं नाही. लास्ट टाईम पण अगदी काटावर आलतो, म्हणजे 5 मिनिटासाठी आम्हाला ट्रेन भेटलेली. ह्यावेळेस 20 ते 25 मिनिट आधी आलो होतो, म्हणजे शिर्डीत एंटर झालतो. आणि पण आज काही ट्रेन मिस झालेली नाही आहे बरं का. त्या दिवशी ट्रेन तोंडासमोर निघून गेली, खूप वाईट वाटलं. तर हे आहे शिर्डीचं रेल्वे स्टेशन. तर चला आता आतमध्ये जाऊयात. आमची ट्रेन 2:10ला होती सुटणार आणि आम्ही 1:34ला रेल्वे स्टेशनच्या बाहेर पोच झालो होतो. श्री काय ड्रायव्हर सीट सोडायला तयारच नसतो. तिथून काढायचं म्हणलं की त्याची रडारडी चालू होती. त्याला म्हणलं घे बसून आता, परत काय लवकर तुला भेटणार नाही आहे. प्रद्युमननी त्याला 10 मिनटं बसवलं. त्यानंतर सगळं सामान बाहेर काढलं, जे काय होतं नव्हतं ते. नाही नाही म्हणता चांगल्याच पिशव्या झालत्या, बॅगा वगैरे भरपूर झालत्या.
शिर्डीचं रेल्वे स्टेशन खूप भारी आहे बरं का, कारण ना गर्दी नाही, एकदम मेन रोडला, म्हणजे लगेचच भेटणार. त्यामुळे रेल्वे स्टेशनमध्ये पण गर्दी नाही, इझिली ट्रेन भेटू शकते कधीही लेट वगैरे झाला तरी.
हो, आता पोहोचलोय बघ जस्ट इथं शिर्डीतच. इथे रेल्वे स्टेशनला पोहोचलोय.
सगळं सामान वगैरे घेऊन एकदम जे काय होतं नव्हतं ते आमचं, 2 मोठ्या बॅग, 2 सॅक आणि 2 पिशव्या झालत्या, म्हणजे एवढं सामान झालतं. त्या घेऊन काय 3 माणसं होती सामान घ्यायला, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. गंमत तर खरी आहे उतरवताना, तेव्हा की ते फक्त एकटे आहेत. आणि मग आमचा प्रवास पुढे चालू झाला. लास्ट व्लॉग, 2 व्लॉग पहिले कमेंट होत्या की सासूबाईंना का घेऊन नाही जात, त्यांना घेऊन जात, त्यांना एकटं वाटेल असं तसं. तर मला नाही वाटत त्या कधी गाव सोडतील, कितीही काही झालं तरी नाही गाव सोडणार. आणि त्यांचं शेतीत वगैरे एवढं मन रमलं आहे ना की त्या नाही येऊ शकत. आम्ही किती फोर्स केला नाही केला तरी.
नाहीच येणार त्या. आम्ही फोर्स करून करून दमलेलो आहोत आणि आम्ही आता तो विषय सोडून दिलेला आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सांगा, कारण त्यांना नाहीच येऊ वाटत बाहेर, त्यांना गाव सोडून कुठं बाहेर जाऊच वाटत नाही. जुन्या माणसांना त्यांचं गाव खरंच खूप प्यारं वाटतं आणि जिथं त्यांचं आयुष्य गेलं ते गाव सोडून ते कसे येतील. स्टेशनला आलो होतो, आमची ट्रेन लागली होती. तर चला आता सगळं व्यवस्थित सामान वगैरे मांडूयात.
बाय श्री, बाय. जातो आईकडे.
बाय कर, बाय कर. जाऊ आपण गाडीत, जाऊ आपलं. बाय कर.
बरोबर आम्ही सामान वगैरे घेऊन 1:50ला ट्रेनमध्ये आतमध्ये गेलो, जेणेकरून काही टेन्शन नाही. 20 मिनिट आम्ही आधी पोहोचलो, बरोबर टायमिंगवर पोहोचलो. तर चला आता.
आम्ही येतो म्हणा. तुझी वाट लावायला.
चला जा जा, जा, जा.
Bye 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 bye.
चला चल बाबू, चला आपलं येतो, चला आपलं शिरवा जाऊन दे, आपल्या गाडीत जाऊ आपण.
तुझी वाट लावा येतो म्हणा पुण्यात.
Bye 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 bye.
जायचं आपण. काय करता? ओके, दूध बीध प्या.
टाका पूर्ण पाठीमागे.
हा चला, हा चला चला चला, दूध बीध पाच परत बाटलीत भरून दे.
चल.
हा जाऊ का?
जाऊ का तायडे? ताई जाऊ का?
चला जाऊ का मग?
हा चालतं. जावा निवांत, काय काय करू नका आता, दर्शन घेऊन जावा. जायचा शनी शिंगणापूरला जायचं.
फायनली आमची ट्रेन चालू झालेली आहे. 2:10ची ट्रेन करेक्ट 2:10ला स्टार्ट झाली. आम्हाला सोडून ते गेले. श्रीचे बाबा आणि श्रीचे मम्मा गेलो. आता हा श्रीचा खायचा टायमिंग चालू झालाय, कारण गाडी आम्ही फक्त खायला थांबवलेली. गाडी जास्त थांबवण्याची रिस्कच घेणार नाही. तर चला आता आधी त्यांचं खाऊच बघतो. गरम आहे का जास्त?
नाही.
मी थर्मासमध्ये गरम पाणी वगैरे ठेवते, जेणेकरून ॲटलिस्ट सॅरेलॅक वगैरे तरी बनेल. लाँग प्रवास असेल ना, म्हणजे जास्त तासांचा, तर श्रीची खायची हायगं होतेच होते, जी की पुढे झाली. कारण त्याला दूध वगैरे पाजते, एक तर दूध भेटणार नाही, त्यानंतर तो सॅरेलॅक खाऊन खाऊन तरी किती खाणार आहे, यामध्ये होते. श्रीने एक दिवस एकदम ओकेमध्ये काढला, 2 ते आज रात्रीपर्यंतचा. दुसऱ्या दिवशी श्रीने खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास दिला.
जो की सांगण्यापलीकडचा आहे. त्याच्या पप्पाला त्यांनी अजिबात बसून दिलं नाही, फक्त फिरव म्हणत होता, इकडून नाही तिकडून नाही. तिथं एक बाळ होतं, त्याच्या सीटवर जाऊन बस म्हणत होता, म्हणजे बसा तिथंच, इकडं तिकडं अजिबात नाही. एवढा त्रास दिला ना श्रीनी की आता इथून पुढं त्याला एकटीला घेऊन यायची माझी हिंमतच होणार नाही, कारण माझ्याच्याने तेवढं होणारच नाही. त्याच्या पप्पाला त्याने 5 मिनटं पण बसून दिलं नसेल. खूप मोठी नदी होती, माहीत नाही कुठली आहे, पण एकदम मोठी होती. आणि पूल वगैरे पाहिलं, म्हटलं थोडंसं शूट करावं. आणि श्री पण छान एन्जॉय करतोय. एक दिवस खूप छान एन्जॉय केला, पण दुसऱ्या दिवशी त्यांनी मग सगळं हे एन्जॉय आमचा मस्तपैकी बाहेरच काढला. त्याला प्रवास करणं, त्याला घेऊन प्रवास करणं आता सुखाचं नाही आहे, खरंच नाही आहे. त्यानंतर आमचे दोन्ही मिडल सीट होते बरं का, पण पूर्ण ट्रेन खाली होती, पूर्ण म्हणजे पूर्ण. त्यामुळे आम्ही साईड लोअर आणि साईड अप्परचा आनंद घेऊनच गेलो. त्यानंतर आम्ही बंगालमध्ये पोहोचलो, म्हणजे पोहोचणार होतो आमच्या स्टेशनवर. मग त्यांनी सगळं सामान काढून वगैरे ठेवलं, म्हणजे ऐन टायमिंगला गडबड नको, कारण ऑलरेडी ट्रेन लेट होती, जवळजवळ 2-3 तास लेट झाली होती. 2-3 तास म्हणजे काहीच नाही, आझाद हिंद तर 12-14 तास लेट असते. जी की आमची ट्रेन मिस झाली ती 12 तास लेट होती. मग तिथं आम्ही गाडी केलेलीच होती. आम्ही स्टेशनवर पोचायला आणि गाडी पोचायला एकच टाईम झाला. <coughs> सगळं सामान गाडीत लोड केलं आणि त्यानंतर काय मग कॅम्पचा प्रवास चालू झाला. मध्येच एका शॉपमध्ये थांबवलं, कारण आतमध्ये ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या एवढ्या नाही भेटत. मला गूळ घ्यायचा होता, त्यासोबत खोबरं शेंगदाणे आणायचं मी विसरलीच गावाकडून. मग खोबरं घेतलं, त्यासोबत शेंगदाणे घेतले, गूळ घेतला, अजून तांदळाचं पीठ, जे की मला उकडीचे मोदक बनवायचे आहेत. त्यासाठी इथं बाजरी कशी किलो आहे माहिती का? बाजरीचं पीठ 80 रुपये किलो, जे की विचार करायच्या पलीकडचंच आहे, म्हणजे डबल रेट आहे. कारण इकडं बाजरी वगैरे ह्या गोष्टी एवढ्या नसतात, त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं 80 रुपये किलो. आम्ही एक रेट ठरवलेला आहे, त्यानुसार आम्ही विकतो. 80 रुपये किलो म्हणजे आपल्याला परवडणारं नाही आहे. त्यानंतर चीज वगैरे घेतलं, ज्या गोष्टी मला भरपूर लागतात. त्यानंतर श्रीचं वेट करायचं हे करत होतो, पण श्री काय गपचूप बसतच नव्हता. हे वड ते वड, हे कर ते कर, कारण त्या दिवशी त्याचं काही एक्झॅक्ट वेट झालं नव्हतं. असो, कॅम्पमध्ये पोहोचलो आणि हे बंगालचं वातावरण आहे. कंटिन्यू इथे पाऊस पडतोय आणि हेच वातावरण मला हे झालं, कारण सूट नाही झालं तिकडचं वातावरण इकडचं वातावरण यामध्ये खूप फरक. आणि मी पण आजारी पडले आणि श्रीला पण सर्दी झाली. रूम ओपन करताना मनात एवढी धाकधूक होती की रूम कशी झाली असेल कशी नाही, कारण घरून येतानाच तो विचार होता की रूम किती खराब झाली असेल आणि आता किती नाही, तर बघूयात.
काय सिच्युएशन आहे?
नॉर्मल ठीक आहे.
तू उठलंच नाही.
कवा आता गाडी थांबली की उठलो म्हणा आम्ही पप्पा. एवढी नाही खराब झाली आहे ना? एवढी नाही खराब झाली ना?
रूम बघून खरंच बरं वाटलं, कारण मला येतानाच खूप टेन्शन होतं, पण रूम काही एवढी खराब झाली नव्हती.
ओके, एवढी खराब नाही ह्यावेळेस. किचन
किचन थोडं झालं असं.
अरे बापरे, तरी ओके. मागच्या वेळेस मी आहे तसं ठेवून गेलते, त्याच्यामुळे मला सगळं ब्लँकेट सगळं सगळं धुवायला लागलेलं. ह्यावेळेस ह्यांनी कवर केलेलं बेडशीटने. आता फक्त बेडशीट धुणार, बेडशीट चेंज करणार, बाकी पसारा आहे तसा आहे. आणि खूप पाऊस पडतोय बाहेर, खूप म्हणजे खूप.
त्यानंतर फक्त झाडून वगैरे काढलं आणि माझ्या मैत्रिणींनी आम्हाला जेवण <clears throat> दिलंच होतं. मग पहिलं ह्यांनी श्रीला झोपवलं, कारण श्री झोपेला चालता पण त्याची झोप काय पूर्ण झाली नव्हती. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. असं चॅनलला कनेक्ट राहा. Bye bye.